आज सकाळीच एका पेशंटचा फोन आला, मॅडम आता गौरी गणपती आहेत आणि पाळी तर अजून आलेली नाहीये, नेमकी त्याच दरम्यान पाळी यायला नको, म्हणून एकतर आत्ताच पाळी येण्यासाठी काहीतरी उपाय सांगा किंवा पाळी येऊ नये म्हणून तेव्हा मला पाळी पुढे ढकलायला काहीतरी गोळ्या सांगा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आता यावर मला तुम्हाला सगळ्यांना उत्तर द्यावंसं वाटतंय म्हणून मी हा स्पेशल व्हिडिओ बनवला की मला वाटतंय बऱ्याच बायकांचा हा महत्त्वाचा प्रश्न असतो की अरे गौरी गणपती आलेत, पूजा कोण करणार, नैवेद्य दाखवायचा असतो, नेमकी त्या वेळेत पाळी येऊ नये यासाठी गोळ्या घेतल्या जातात पाळी पुढे ढकलण्याच्या किंवा काही ट्रीटमेंट्स घेतल्या जातात. पण बऱ्याच वेळेला या गोळ्या ज्या आहेत हॉर्मोन्सच्या, ज्या तुम्ही घेता पाळी पुढे ढकलण्यासाठी, या सेफ नसतात. तुम्ही ही गोळी घेऊन Natural प्रोसेसमध्ये अडथळा आणता आणि म्हणूनच या गोळ्या तुम्हाला हॉर्मोनल प्रॉब्लेम्स क्रिएट करू शकतात, तुमचं वेट वाढवू शकतात किंवा तुमच्या पुढच्या येणाऱ्या पाळीवर त्याचा परिणाम होऊ शकतो, पुढच्या पाळीचं ब्लिडिंग खूप जास्त होऊ शकतं. ज्यांना पाळीच्या तक्रारी आहेत किंवा ज्यांना याचा त्रास होतो, म्हणजे पाळी वेळेवर येत नाही, कधी कधी खूप लवकर येते, कधी खूप उशिरा येते, किंवा पाळीच्या वेळेस अंगावरून खूप जास्त जाणं किंवा खूप कमी जाणं किंवा पांढरं जाणं, व्हाईट डिस्चार्ज, बऱ्याच बायका हे सिम्पटम्स अवॉइड करतात, याकडे दुर्लक्ष करतात आणि यामुळे तुम्हाला मेजर कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. ती वेळ निघून जावी यासाठी फक्त आपण गोळी घेऊन ते पुढे ढकलतो, पण that is not a solution. Basically या सगळ्यावर होमिओपॅथीमध्ये खूप छान औषधे अवेलेबल आहेत. तर त्यासाठी तुम्हाला क्लिनिकचा ॲड्रेस किंवा मला कसं भेटता येईल, अपॉइंटमेंट कशी घेता येईल, मी ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी नंबरसुद्धा दिलेला आहे. पुण्यात माझं क्लिनिक आहे, तुम्ही क्लिनिकमध्ये सुद्धा येऊ शकता. वेळीच डायग्नोसिस करून वेळीच व्यवस्थित त्याच्या तपासण्या करून घ्या. तुमच्या गायनॅककडून करून घेतल्या तरी सुद्धा हरकत नाही, पण त्याकडे दुर्लक्ष मात्र नक्कीच करू नका. आणि मी हे अजिबात रेकमेंड करत नाही की गोळ्या घेऊन पाळी पुढे ढकलायची, यामुळे खूप कॉम्प्लिकेशन्स तुमच्या बॉडीमध्ये होतात. तर असं अजिबात करू नका, दुर्लक्ष करू नका. आणि हा तर झाला सगळा मेडिकल पार्ट, आणि सगळं मी तुम्हाला क्लिनिकचा नंबर किंवा क्लिनिकमध्ये कसं यायचं, होमिओपॅथी औषधं कशी घ्यायची हे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता मुद्दा येतो तो म्हणजे पाळी लवकर येण्यासाठी घरगुती उपाय काय करायचे. तर साधे सोपे उपाय सांगते. पहिला म्हणजे दालचिनी आणि आल्याचा चहा घेऊ शकता, दोन्हीही उष्ण आहेत त्यामुळे पाळी लवकर येण्याचे चान्सेस असतात. तर साध्या चहासारखा चहा करायचा, अगदी चिमूटभर दालचिनी आणि एक बोटभर किंवा आपलं पेर जेवढं असतं बोटाचं तर तेवढं तुम्ही आलं किसून घालू शकता, याचा चहा घ्या. दुसरं म्हणजे एक वाटी पपई दिवसभरात खाऊ शकता. तिसरं म्हणजे गरम पाणी आणि चिमूटभर हळद टाकून तुम्ही ते अर्धा कप सकाळी आणि अर्धा कप रात्री घेऊ शकता.
अजून एक, मेथीचे दाण्याचं पाणी, म्हणजे एक छोटा चमचा मेथ्या एक पाण्यामध्ये रात्री भिजत घालायच्या, सकाळी उठल्यानंतर ते पाणी प्यायचं आणि मेथ्याचे दाणेसुद्धा चावून खायचे. तर हे सगळे पदार्थ उष्ण असल्यामुळे शरीरामध्ये नॅचरली हीट तयार करतात आणि पाळी तुमची लवकर यायला मदत होते. पण याचा अतिरेकही करू नका, उष्णता वाढायची शक्यता दाट असते. त्यापैकी हे सगळे घरगुती उपाय झाले, पण तुम्हाला जर खूपच त्रास होत असेल आणि पाळीच्या तक्रारी असतील तर नक्की वेळीच त्यावर इलाज करा, वेळीच तपासण्या करून घ्या, वेळीच निदान करून घ्या आणि मग त्यावर आपण औषधं नक्कीच देऊ शकतो. तर कन्सल्टेशनसाठी मी नंबर दिलेला आहे nine three seven zero three one nine five nine one. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा.